नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. वेतन अधीक्षकांचे आदेश, 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, अन्यथा सर्वांचे थांबणार पगार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. चॅनलला नवीन असाल तर विनंती आहे ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे 18 नोव्हेंबर 2012 ते 7 जुलै 2025 या काळातील सर्व शैक्षणिक पात्रता व नोकरीला लागल्यानंतरच्या कागदपत्रांची शासनाने नेमलेली विशेष समिती आता पडताळणी करणार आहे. ऑगस्टचे वेतन बिल सादर करताना मुख्याध्यापकांनी ही कागदपत्रे अपलोड केल्याची प्रत जोडणे आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. ज्या कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांचा पगार मात्र आता थांबवला जाणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात येत आहे. शालार्थ ID व मान्यता बोगस घेऊन शासनाचे वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा शोध आता घेतला जाणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित माध्यमिक, प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे आता ऑनलाईन मागवलेली आहे. त्यासाठी 30 ऑगस्टपर्यंतची मुदतवाढही देण्यात आलेली आहे. आता याच अनुषंगाने वेतन अधीक्षकांनी सर्व मुख्याध्यापकांना तसे आदेशही दिले आहे. सर्व कर्मचाऱ्यांची कागदपत्रे आता ऑनलाईन अपलोड करायची आहेत. मुदतीत सर्वांनी कागदपत्रे अपलोड करावीत अशा सूचनाही आता विभागाने दिलेल्या आहेत. तर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता देताना त्यांची संपूर्ण कागदपत्रे शिक्षणाधिकाऱ्याकडे देखील आहेत. तर मान्यतेच्या नोंदणी शिक्षणाधिकारी कार्यालयातील आवक जावक रजिस्टरमध्येही आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांची अपलोड केलेली कागदपत्रे व शिक्षणाधिकाऱ्याकडील कागदपत्रे यांची साम्यता आता पडताळले जाणार आहे. शासनाच्या आदेशानुसार आता सर्व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश, शालार्थ ID अशी कागदपत्रे आता ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहे, असे आदेश वेतन अधीक्षकांनी दिलेले आहे.